शहीद अण्णासाहेब झनकर यांच्या स्मारकावर आलो आहे. आज आपल्या ह्या स्मारकाला एक वर्ष झालं. माझ्याबरोबर तुकाराम बाबा झनकर, ज्यांनी आपला तरुण मुलगा, अवघ्या वीस बावीस वर्षाचा मुलगा या देशासाठी कुर्बान केला. आणि अण्णासाहेब जेव्हा शहीद झाले तेव्हा त्यांच्या छातीमधून सतरा बुलेट काढल्या. अरे माणूस मेल्यावर कुणी त्या प्रेताच्या छातीत कुणी गोळ्या घालत नाही. म्हणजे अण्णासाहेब शेवटच्या क्षणापर्यंत गोळ्या लागत होत्या तरी शत्रूशी लढत होते. असा जाबाज आणि असा योद्धा पॅरा कमांडो शहीद अण्णासाहेब झनकर हा माझ्या तालुक्यात जन्माला आला, हे मी या तालुक्याचं भाग्य समजतो. या माझ्या शेतकऱ्याच्याच मुलाच्या मनगटाच्या ताकदीवर हा देश सुरक्षित आहे. म्हणून मी या माध्यमातून केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला सांगतो, या देशामध्ये स्वामीनाथन आयोग मान्य करा. या शेतकऱ्याला दोन घास सुखाने त्याच्या शेतात खाऊ द्या. तुमचं लय योगदान आहे. अहो तुमचं फार योगदान आहे देशासाठी. आता हे कुटुंबातला मुलगा देणं म्हणजे फार मोठं योगदान आहे. आणि नेमके असेच कुटुंब वंचित आहे. बघा, या जो सैनिक शहीद होतो त्या सैनिकाच्या कुटुंबाला स्वतःच्या जागेत स्मारकं उभी करावी लागतात. याच्यापेक्षा लज्जास्पद काही नाही. मोठमोठाले मंदिरं बांधायला तुम्ही जागा देता, पैसे देतं सरकार, खासदार निधी, आमदार निधी, मग स्मारकांना आमदार निधी, खासदार निधी का दिला जात नाही? का याच्यासाठी? अरे हे स्मारक म्हणजे नुसते शहीदाचे स्मारक नाही आहे, हे प्रेरणास्थान आहे. माझ्या भारतातल्या तरुणाचं प्रेरणास्थान आहे. अरे तरुणांना जाता येता जेव्हा स्मारक बघतील ना, प्रेरणा मिळेल सैन्यात भरती व्हायला आणि या देशाचं रक्षण करायला. अरे देशप्रेमी आणि समाजसेवी युवकांची फौज उभी करायला अशी स्मारकं ठिकठिकाणी उभी झाली पाहिजे. आणि आपण काय करतोय? अरे एक वेळ तुम्ही मंदिरात नाही गेले चालेल, परंतु या स्मारकावर येऊन माथा टेका. अरे जपानमध्ये माहिती आहे तुम्हाला, लग्न झाल्यानंतर पहिलं ते जोडपं आहे ना, पहिलं जाऊन त्या शहीद स्मारकाला जाऊन नमन करतं, तिथं नतमस्तक होतं. ही प्रथा आहे तिकडे. अरे तुम्ही मंदिरात नाही गेले चालेल, शहीद स्मारकाकडे या, कारण त्यांनी योगदान दिलं, जीव दिलाय, म्हणून आपण सुरक्षित आहे. जय जवान, जय जवान.
जय किसान, जय किसान.